चला जमलेल्या गाड्या खाली पाहिजे जाऊ द्या.
सोडा गाड्या सोडा, सोडणारे पंच गाड्या सोडा. हर्षल नितीन मसने आंबोडकरांची गाडी पायथ्यावर चालली बघा.
सुदाम शेठ आमचे पेन या ठिकाणी आला, स्वागत आहे, धन्यवाद.
तिकडं निघाला धोत्रेकरांचा हरण्या. या ओम रोहिदास शेठ नाईक कोलीकोपर यांचं आगमन झाले. 4x4 चिकाबेलाचे मालक ओम रोहिदास शेठ नाईक कोलीकोपर यांचं आगमन झाले, आपलं हार्दिक स्वागत आहे.
रोहिदास नाईक कोलीकोपर आपण या ठिकाणी आला, आपलं स्वागत आहे.
आणि राज हरेश ठाकरे वांजले 67 नंबर, आपलं देखील हार्दिक स्वागत आहे आजच्या मैदानात. मयूर शेठ जाधव वांजले आपलं देखील हार्दिक स्वागत.
फेऱ्याची गाडी आली बघा, पक्षाचा फेरा आला बघा.
हा चला, ज्या हनुमान प्रसन्न बदलापूर विरुद्ध ज्या हनुमान प्रसन्न स्वर्गीय निलेश कमलाकर कडू जावले व्हॉट्सअपची गाडी जमले, जावलेवाले स्टेजवल्या बदलापूरवाले आले.
चला जावलेवाले जरा टेजवर या, गाडी जमली आपली बघा. आणि बदलापूरवाले टेजवर आलेले.
श्री कुलजोत प्रसन्न दर्शन शेळके वाकशना जोर झाले.